काय म्हणतास गाववाल्यानू, बरे आसास मा? संपूर्ण भारतात साईबाबांचा पहिला काही मंदिर झाला असात तर ता आपल्या कोकणात. सन 1922 सालात बांधलेल्या या मंदिरात आज मी तुमका घेऊन जातलय. पहिली तुमका चेतावणी देते, शायनिंग मारूसाठी फाटक्या काय घालून जासात तर तुमका भूतूत जाऊक गावतला नाही. ह्या बघता असता तुम्ही साईबाबांचा मंदिर जा 1922 सालात दादा माडये यांनी बांधलेला असा. ह्यो असा या मंदिराचो भव्य असो सभा मंडप. ह्या मंदिर 100 फूट लांबीक तर 30 फूट रुंदीक असा आणि संपूर्ण मंदिर या कौलारू असा. संपूर्ण बांधकाम या मातीचा असा आणि जुन्या काळाचा ह्याच्यात लाकूड वापरलेला असा. एका वेगळ्या शैलीत बांधलेला ह्या मंदिर खूप सुंदर असा. मंदिराच्या समोरच आपल्या एक तुळशी वृंदावन बघूक भेटता, बघतास तुम्ही. आता मी या तुमका दर्शन घडवतोय साईबाबांचा. ही असा साईबाबांची पादुका आणि हैसर विराजमान झाले ते म्हणजे आपले sai baba. 7.5 फूट उंच असलेली ही साईबाबांची मूर्ती मूर्तिकार श्याम सारंगजी यांनी बनवलेली असा. बाजूकच आपल्या दादा महाराज यांच्या नावानं असलेलो रंगमंच देखील बघूक भेटता. या साईबाबांचं मंदिर आपल्या कुडाळातल्या कविल गावी येथे असा. कुडाळ रेल्वे स्टेशन पासून अर्धा किलोमीटर वरती असा. आजच्या व्हिडिओ पुरता इतक्यात.